अंतिम सामन्याचा थरार पाहण्यासाठी आपल्या प्रशालेचे प्राचार्य श्री सानप सर, तसेच प्रमुख पाहुणे श्री सतीश गुरव सर आणि आपल्या यश कॉम्प्युटर अकॅडमीचे श्री मंगेश गुरव सर या ठिकाणी उपलब्ध आहेत.
18-10.
आपल्या शाळेप्रती, कॉलेज प्रती, संस्थेप्रती असलेली आस्था आणि यासाठीच ते या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि गुण गडी बाद केलेले आहेत आणि गुण देण्यात येत आहेत. 12वी संघाला 5 गुण देण्यात येत आहेत. आजच्या संघासाठी, आजच्या कबड्डीच्या अंतिम सामन्यासाठी या ठिकाणी सतीश गुरव सर उपस्थित आहेत. 11वी टेक्निकल
ओके.
ज्युनियर कॉलेज मुली लांब उडी आणि उंच उडी.
वाका खाली.
दोन्ही संघ या अंतिम सामन्याचा टॉस हा माननीय सतीश गुरव सर यांच्या हस्ते उडवण्यात येत आहे.
ना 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 ना.
12वी अ विरुद्ध 11वी टेक्निकल टॉस जिंकलेले आहेत. संघ अतिशय उत्कृष्ट आपल्या खेळाच्या प्रदर्शनाच्या तयारीमध्ये सज्ज झालेले आहेत.
सर एक मिनिट. सर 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 एक मिनिट.
आजच्या सामन्यासाठी आपल्याला पंच लाभलेले आहेत श्री सावंत सर आणि श्री शिंदे सर आणि मुख्य पंच म्हणून शेटे सर काम पाहतील. 11वीच्या संघाने सर्व्हिस केलेली आहे. अंतिम सामन्याचा थरार अतिशय आक्रमक पद्धतीने खेळत असताना आपल्या कौशल्याचं प्रदर्शन उत्कृष्ट. दोन्ही संघामध्ये सांघिक नियोजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
दोन्ही संघातील खेळाडू उत्कृष्ट पद्धतीने आणि हा चांगल्या पद्धतीने मारा केलेला आहे. अतिशय सुंदर 5 गडी बाद केलेले आहे आणि गुण देण्यात येत आहे. 12वी संघाला 5 गुण देण्यात येत आहे. हा आक्रमक खेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. 11वीचे खेळाडू आक्रमक पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. दोन्ही संघातील खेळाडू तोडीस तोड असताना अतिशय सुंदर पद्धतीने या 11वी टेक्निकलचे आहे आणि गुण देण्यात येतोय 11वीला. सुपर टॅकल ऑन झालेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीने 11वीच्या टेक्निकलने हा दोन्ही संघ अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या खेळाचं प्रदर्शन करत असताना 12वीचा एक गडी केलेला आहे आणि गुण देण्यात येतोय. दोन्ही संघांमध्ये अतिशय अटीतटीचा हा सामना. दोन्ही संघ तोडीस तोड आपल्या उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करत असताना आपल्याला या ठिकाणी अंतिम सामन्यामध्ये दिसत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने हा खेळाडू केलेला आहे 12वीचा आणि हा गुण देण्यात सुपर टॅकल ऑन झालेला आहे. आपण बघतोय 11वीच्या खेळाडूने सर्व्हिस केलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्याने मारा करत खेळाडूला 12वीचा संघ पुन्हा एकदा सर्व्हिस. 12वीचा उत्कृष्ट असा खेळाडू सर्व्हिस करत असताना 11वी टेक्निकल पुन्हा एकदा सर्व्हिस केलेली आहे. सुपर टॅकल ऑन झालेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो संपूर्ण मैदान गाजवत असताना हा खेळ आहे. प्रेक्षकांना थोडासा अडथळा होतोय माझा, पण त्याला नाईलाज आहे.
कॉमेंट्री महत्वाची आहे.
प्रेक्षकांना थोडासा माझा अडथळा होतोय. टेक्निकलचा विद्यार्थी हा खेळाडू उत्कृष्ट पद्धतीने सर्व्हिस करत असताना पुन्हा एकदा आपल्याला हा असते, वेळ नाही तर खेळ नाही. वेळ काउंट डाऊन सुरू आहे. थर्ड रेड आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने 11वीच्या संघात हा खेळ पुढे जातोय. एकच गडी आहे, तो बाद झालेला आहे. 11वी टेक्निकलला 1+2 असे गुण देण्यात येत आहे. काहीही एक चुकीच्या पद्धतीने पंच सांगतील त्यानुसार गुणांकन होणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने. 12वी संघाचा उत्कृष्ट खेळाडू वैभव सर्व्हिस करताना. दोन्ही संघ तोडीस तोड. आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने त्याने गडी बाद केलेला आहे. हा खेळ आहे वेळेचा, वेळ नाही तर खेळ नाही. वेळेचं उत्कृष्ट नियोजन दोन्ही संघांकडनं आवश्यक आहे. एक बोनस पॉइंट 11वी टेक्निकलला देण्यात येतोय. पुन्हा एकदा सोहम सर्व्हिस करताना 12वीचा संघातील आपल्या संघासाठी उत्कृष्ट योगदान. आणि पुन्हा एकदा हा 12वीचा उत्कृष्ट खेळाडू 11वी टेक्निकल आपला भेदक माऱ्यासहित अतिशय कुशल पद्धतीने एक गुण देण्यात येतोय 12वी संघाला. 11वीचा एक गडी बाद. प्रेक्षक विद्यार्थ्यांना सामना पाहण्यासाठी अडथळा होत असताना या ठिकाणी आपण बघतोय. अतिशय सुंदर पद्धतीने हा सामना पुढे जातोय. 12वी विरुद्ध 11वीचा हा सामना रंगतदार. या सामन्यासाठी उपस्थित असलेले आमच्या प्रशालेचे प्राचार्य श्री सानप सर आज अंतिम सामन्याचा थरार पाहण्यासाठी उपलब्ध आहे. अतिशय सुंदर पद्धतीने 11वी टेक्निकलचं नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आज आपल्याला या ठिकाणी प्रमुख पाहुणे श्री सतीश गुरव साहेब तसेच श्री मंगेश गुरव सर अंतिम सामन्याचा थरार पाहण्यासाठी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा 11वी टेक्निकलला एक गुण देण्यात येतोय. एक गडी बाद, 12वी. अतिशय चांगल्या पद्धतीने हा सामना पुढे जाताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. संघाचं योग्य नियोजन मैदानामध्ये कुशल पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा 11वी टेक्निकल खेळाडूने सर्व्हिस केलेली आहे. आपल्या उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करत असताना एक गुण देण्यात येतोय 11वी टेक्निकल. गुण चालू आहे. सामना जिंकण्याच्या दृष्टीने ज्या काही आज या अंतिम सामन्याचा थरार पाहण्यासाठी आपल्या प्रशालेचे प्राचार्य श्री सानप सर तसेच प्रमुख पाहुणे श्री सतीश गुरव सर आणि आपल्या यश कॉम्प्युटर अकॅडमीचे श्री मंगेश गुरव सर या ठिकाणी उपलब्ध आहेत.
यांची ओळख करून दे. 18-10.
आपल्या शाळेप्रती, कॉलेज प्रती, संस्थेप्रती असलेली आस्था आणि यासाठीच ते या ठिकाणी उपलब्ध आहेत. सामन्याचा थरार पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. 12वी संघाचा एक गडी केलेला आहे बाद आणि टाइम अप झालेला आहे. नाराज न होता आपल्या विजयाची घोडदौड. गुण आहेत 11वी टेक्निकल 20 आणि 12वी अ संघ गुण आहेत 10. दुसरी राऊंड सुरू झालेली आहे. 11वी टेक्निकल सर्व्हिस केलेली आहे. अतिशय रंजक अशा सामन्यामध्ये पुन्हा एकदा 1+2 असे गुण देण्यात येत आहेत. 2+2 असे गुण देण्यात येतात 11वीला. अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन आणि चांगला खेळ, आपल्या चांगल्या खेळाचं सौहार्दपूर्ण खेळाचं प्रदर्शन करत असताना 12वीचा संघ पुन्हा एकदा 2 गडी बाद केलेले आहेत आणि 2 गुण मिळवलेले आहेत.
पुन्हा एकदा 12वीच्या संघाने हा पुढे 11वी संघाला सावकाश रे. 11वीचा संघ
बोनस पॉइंट 11वी.
11वीला बोनस पॉईंट देण्यात येतोय. पुन्हा एकदा 12वीचा अतिशय चांगल्या पद्धतीने हा खेळाडू उभा केलेला आहे 12वी संघाचा. हा गुण देण्यात येतोय 12 11वी. 11वी टेक्निकलचा खेळाडू सर्व्हिस करत असताना उत्कृष्ट सर्व्हिस. 12वीच्या खेळाडूने सर्व्हिस पुन्हा एकदा टाकलेली आहे. आपण बघू शकतो आणि आता अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे आणि 12वीचा एक गडी झालेला आहे बाद. अतिशय सुंदर पुन्हा एकदा सुजय वागरे यांनी सर्व्हिस टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा 11वी संघाची सर्व्हिस. दुखापत झालेली असताना ही खेळ आणि हा अतिशय कुशल खेळाडू 12वी संघाचा. आज थोडेसे वेळेच्या नियोजनाअभावी या ठिकाणी 11वी टेक्निकल 2 गडी बाद.
प्रेक्षक मागे सारखा ना,
प्रेक्षकांनी मागे सरका, प्रेक्षक विद्यार्थ्यांनी त्यांना इजा होण्याची शक्यता आहे, कृपया रिस्क घेऊ नका. मुलांच्या कबड्डी सामन्याचा हा अंतिम थरार आपण पाहतोय. पुन्हा एकदा खेळाच्या मैदानामध्ये, कबड्डीच्या मैदानामध्ये त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट असं संघ नियोजन आणि 1 पॉईंट.
1 पॉइंट.
बारावी संघाचा सोहम कदम खेळाडू सर्व्हिस करतोय, आपल्या संघासाठी योगदान देत असताना पुन्हा एकदा टेक्निकलचे 2 गडी बाद होत आहेत बारावी संघाला. अतिशय चांगल्या पद्धतीने सेल घातलेला आणि नवीन काय चार्जिंग उतरली त्याची, चार्जिंगचे सेल आहेत ते. दुसरा माईक असेल बघ, तो घेऊन ये पटकन. तो नवीन सेल घातलेला तिथेच ठेवलाय, मग सांगितलं आता केला केला येतोय,
आणि तो सेल संपतात, एक जोडी सेलची पण आणून ठेवतो.
तेच तर सांगतो ना. नवीन सेल घातलेले कालचा माईक तो आतमध्ये ठेवलाय आणि हा चार्जिंगचे लावले सेल.
नाना नाना.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3. बोनस पॉइंट एक.
दुसरा माईक पाठवा ना.
सांगा.
12वी अ विरुद्ध 11वी टेक्निकल हा सामना 33 विरुद्ध 20 गुणांनी 11वी टेक्निकल विजय घोषित करण्यात येतोय. धन्यवाद.